श्री गुरूचरित्र कथासार अध्याय एक्केचाळीसावा. सायंदेवाची गुरुसेवा, काशी महायात्रा निरूपण. या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केल्यास काशी महायात्रेचे पुण्य मिळेल, गुरुसेवा घडेल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धांना विचारले, महाराज, तुम्ही श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या सानिध्यात असताना माझ्या पूर्वजांपैकी कोणी त्यांची सेवा केली होती काय? सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरूंची कीर्ती वाढू लागली तेव्हा देशोदेशीचे लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. तुमचे सायंदेव नावाचे पूर्वज त्यावेळी वासर नावाच्या गावी राहत होते. त्यांच्यावर आमच्या श्री गुरूंचे खूप प्रेम होते. त्यांचा महिमा ऐकून ते पहिल्यांदा गाणगापुरास आले तेव्हा नगरवेशीपासून मठापर्यंत साष्टांग दंडवत घालतच गेले. त्यांनी श्री गुरूंचे भक्तिभावाने दर्शन घेतले आणि आपल्या केसांनी त्यांचे चरण पुसले. त्या समयी गुरुदेवांना पाहून त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. अंगावर रोमांच उभे राहिले होते आणि कंठ दाटून आला होता. त्यांनी श्री गुरूंना हात जोडून नमस्कार केला व त्यांच्या लीलांचे वर्णन करून त्यांची भक्तिभावाने स्तुती केली. अंतर्ज्ञानी श्री गुरुदेवांनी त्यांचे अंतःकरण जाणले होते. त्यांनी त्यांना अभय दिले. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, तुम्ही माझे परमभक्त आहात. तुमच्या वंशात गुरुभक्त पुरुष जन्माला येतील. आता तुम्ही संगमावर जा, तिथे स्नान करून अश्वत्थाची पूजा करा. आज तुम्ही माझ्याबरोबर भोजन करायचे आहे. श्री गुरूंच्या आज्ञेनुसार सायंदेव संगमावरून स्नान व पूजा करून मठात आले. त्यांनी श्री गुरूंची षोडशोपचारे पूजा केली. त्यांच्या पंक्तीत बसून भोजन केले. भोजनानंतर श्री गुरु शिष्यांसमवेत बसले असताना त्यांनी सायंदेवांना विचारले, तुमचे नाव काय? गाव कोणते? तुमच्या पत्नी व मुले कुठे आहेत? तुमच्या घरी सर्व कुशलमंगल आहे ना? त्यावर ते म्हणाले, गुरुदेव, माझे नाव सायंदेव. मी उत्तरकांची इथे राहतो. मला पत्नी आहे, कन्या व पुत्र आहेत, बंधू आहेत. तुमच्या कृपेने ती सर्व मंडळी सुखात आहे. माझे नातलग संसार सांभाळून आहेत. माझ्या मनात तुमच्या सेवेची अभिलाषा आहे, म्हणूनच मी इथे आलो आहे. ते म्हणाले, अहो, माझी सेवा करणे खूप कठीण आहे. मी कधी गावात राहतो तर कधी अरण्यात. त्यामुळे तुम्हाला फार कष्ट पडतील, ते सहन होणार नाहीत. त्यावर ते निर्धाराने म्हणाले, मला कष्टांची पर्वा नाही. गुरूंची सेवा करणाऱ्याला कसले दुःख? त्याच्यासारखा सुखी तोच. तुम्ही माझा अंगीकार करा. मी तुमची सर्व सेवा करीन. श्री गुरूंना त्यांचे मन मोडवेना. ते म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला जमेल ती सेवा करा. सायंदेव मठात राहून दृढनिष्ठेने श्रीगुरूंची सेवा करू लागले. असे तीन महिने लोटले. एके दिवशी श्रीगुरूंनी त्यांच्या धैर्याची परीक्षा पाहायचे ठरवले. सायंकाळच्या सुमारास संगमावर जाताना त्यांनी त्यांना आपल्याबरोबर घेतले. तिथे पिंपळाखाली बसून त्यांच्याशी वार्तालाप करू लागले. सूर्य अस्तास गेला. रात्र वाढू लागली. तेव्हा श्रीगुरूंनी अजब लीला केली. अचानक वादळ उठले. वृक्ष उन्मळून पडतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. झंझावाताबरोबरच मुसळधार पाऊस पडू लागला. पावसात भिजल्यामुळे श्रीगुरूंना थंडी वाजू लागली. सायंदेवांनी त्यांच्यासाठी वस्त्राचा आडोसा केला आणि त्यांना वारा लागू नये म्हणून आड उभे राहिले. दोन प्रहर उलटले तरी पाऊस वारा थांबेना. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, सायंदेव, ही थंडी मला असह्य झाली आहे. म्हणून तुम्ही मठात जाऊन शेकण्यासाठी विस्तव घेऊन या. जाताना दोन्ही बाजूंना अजिबात पाहू नका. त्याप्रमाणे सायंदेव गावाकडे जायला निघाले. मुसळधार पावसाचे थैमान. सभोवती काळाकुट्ट अंधार. पायाखालची वाटसुद्धा नीट दिसत नव्हती. तरीही ते धैर्याने पुढे जात होते. मध्येच चमकणाऱ्या विजेने थोडेबहुत दिसायचे आणि पुनश्च काळोख व्हायचा. अशा प्रकारे वाटचाल करत ते नगरद्वारी आले. वेशीवरील पहारेकऱ्याला हाक मारून सर्व वृत्तांत सांगितला. त्याने पुष्कळसे प्रदीप्त निखारे एका पात्रात भरले. त्यावर सुक्या लाकडांचे तुकडे पसरले. विस्तव विझू नये म्हणून त्यावर दुसरे आच्छादन घातले आणि ते पात्र त्यांच्या हाती दिले. सायंदेव विजांच्या चमचमाटात मार्गक्रमण करत संगमाकडे निघाले. तेवढ्यात त्यांच्या मनात श्रीगुरूंनी मला दोन्हीकडे पाहू नको असे का सांगितले असा एक विचार आला. जिज्ञासेने त्यांचे मन अस्वस्थ झाले. काय असावे बरे असा विचार करून त्यांनी दोन्हीकडे पाहिले आणि भयभीत होऊन जागच्या जागी थिजल्यासारखे उभे राहिले. साहजिकच आहे. दोन्ही बाजूंना पाच फणा असलेले महानाग पाहून कोणीही भीतीने गारठणारच. त्यांना पाहून त्या कडाक्याच्या थंडीतही त्यांना सर्वांगाला दरदरून घाम फुटला. त्या प्राणसंकटातून वाचण्यासाठी ते सैरावैरा पळत सुटले. तेव्हा ते नागही त्यांच्याबरोबर धावू लागले. श्रीगुरूंचा मनोमन धावा करत ते कसेबसे संगमावर पोहोचले. तिथे अनेक तेजस्वी ब्राह्मण श्रीगुरूंच्या सन्मुख बसून वेदपठण करत आहेत असे दृश्य दिसले. ते आणखी जवळ जाताच श्रीगुरू एकटेच बसले आहेत असे दिसून आले. हा सर्व काय प्रकार आहे त्यांना काहीच कळेना. पण श्रीगुरूंना पाहून त्यांना धीर आला. मनातील दहशत निवळली. तोपर्यंत पर्जन्य ओसरला होता. मेघही पांगले होते. आकाशात पौर्णिमेचा चंद्र दिसत होता आणि छान चांदणे पडले होते.
त्यांनी अग्नी प्रज्वलित केला. तेवढ्यात दोन्ही महानाग तिथे आले. त्यांनी श्रीगुरूंना वंदन केले आणि निघून गेले. श्रीगुरू म्हणाले, सायंदेव, त्या सर्पांना पाहून तुम्ही का भयभीत झालात? मी त्यांना तुमच्या रक्षणासाठीच पाठवले होते. आता घाबरू नका. गुरुसेवा किती कठीण असते कळले ना? म्हणूनच साधुसेवेचे व्रत विचारपूर्वक अंगीकारायचे असते. जो दृढ भक्तीने सेवा करतो त्याला कलिकाळाचेही भय राहत नाही. सायंदेवांनी श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, कृपा करून मला गुरुभक्ती कशी करावी ते सांगा. म्हणजे तुमची सेवा करताना माझे मन स्थिर राहील. श्रीगुरू म्हणाले, पहाट झाली आहे. ब्रह्ममुहूर्त हा सर्व उपासनांसाठी उत्तम फलप्रद मानला जातो. म्हणून तुम्ही एकाग्र चित्ताने श्रवण करा. गुरुभक्तीचा महिमा खूप थोर आहे. एके दिवशी शिवपार्वती कैलासावर एकांतात बसली होती. तेव्हा देवींनी विचारले, नाथ, गुरुभक्ती कशी करावी याविषयी मला विस्ताराने सांगा. शिवजी म्हणाले, गुरुभक्तीचे महात्म्य काय वर्णन करावे? गुरुभक्तीने सर्वच साध्य होते. शिवतत्व आणि गुरुतत्व एकच आहे. अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्तीच गुरुरूपाने सुमूर्त झालेली असते. गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही. तपश्चर्या, अनुष्ठाने यांना वेळ लागतो. यज्ञात विघ्ने उत्पन्न होतात. पण गुरुभक्तीचे तसे काही नाही. निर्मळ भावाने गुरुभक्ती करणाऱ्यास यज्ञ, तप, दाने, अनुष्ठाने या सर्वांचेच फळ लवकर प्राप्त होते. अल्पयासे महत्फलप्राप्ती अशी गुरुसेवेची श्रेष्ठ फलश्रुती आहे. त्या संदर्भातील एक कथाच सांगतो, ऐका. त्वष्टा हे ब्रह्मदेवांचेच अवतार होते. त्यांना एक पुत्र झाले. ते सुंदर, सुशील आणि सर्व कर्मांमध्ये कुशल होते. त्यांची मुंज झाल्यावर त्वष्टांनी त्यांना विद्याभ्यासासाठी गुरुगृही पाठवले. ते गुरूंची अनेक प्रकारे सेवा करून शिक्षण घेऊ लागले. एके दिवशी प्रचंड पर्जन्यवृष्टी झाली. त्यामुळे गुरूंची पर्णकुटी ठिकठिकाणी गळू लागली. तेव्हा ते त्यांना म्हणाले, या पर्णकुटीची प्रत्येक वेळी डागडुजी करावी लागते, तरीही पावसाळ्यात त्रास होतोच. म्हणून तुम्ही माझ्यासाठी गळणार नाही, कोसळणार नाही असे भक्कम घर बांधा. ते सुंदर आणि सर्व सुविधांनी युक्त हवे. गुरुपत्नी म्हणाल्या, वत्स, तुम्ही माझ्यासाठी न विणलेली, न शिवलेली अशी प्रमाणबद्ध रंगीत चोळी आणा. गुरुपुत्र म्हणाले, तुम्ही माझ्या पायात व्यवस्थित बसतील अशा पादुका घेऊन या. त्या नेहमीच स्वच्छ राहिल्या पाहिजेत.
त्या पायात घातल्यावर मला पाण्यावरून न बुडता चालता यायला हवे. त्या पादुका मला माझ्या इच्छेनुसार कुठेही घेऊन जातील अशा हव्या. गुरुकन्या म्हणाल्या, तुम्ही माझ्यासाठी दोन कर्णभूषणे आणा. मला खेळण्यासाठी एक हस्तिदंती घरकुलही आणा. ते एका खांबावर उभे असणारे, कधीही न तुटणारे, नेहमी नवे दिसणारे आणि मी जाईन तिथे आपल्या आपण येणारे असावे. त्यात बसण्यासाठी पाट, ठाणवी आदी वस्तू असाव्यात. तुम्ही मला स्वयंपाक तयार करायला शिकवा आणि स्वयंपाकासाठी मला अशी भांडी आणून द्या की अन्न शिजवताना त्यांना काजळी लागणार नाही व त्यात तयार केलेले पदार्थ नेहमी गरमच राहतील. त्या सर्वांचे म्हणणे मान्य करून ते शिष्य त्या वस्तू आणण्यासाठी निघाले. चालता चालता ते घोर अरण्यात प्रवेशले. त्यांना चिंतेने ग्रासले होते. ते स्वतःशीच विचार करू लागले, मी तर लहान बालक आहे. मला साधी पत्रावळही लावता येत नाही. तिथे या सर्व मागण्या कशा पूर्ण करणार? हे काम झाले नाही तर गुरुजी मला दोष देतील, कदाचित शापही देतील. माझ्या अंगात सामर्थ्य नसताना या सर्व गोष्टींची पूर्तता करण्यास मी होकार दिला. हा माझ्याकडून खरोखरच मोठा प्रमाद घडला आहे. आता मी काय करू? कोणाला शरण जाऊ? माझ्या हातून गुरुकार्य होत नाही. मग जगून तरी काय करू? त्यापेक्षा प्राणत्यागच केलेला बरा. अशा प्रकारे त्यांच्या मनात एकसारखे आत्महत्येचे विचार येऊ लागले. तेवढ्यात त्यांना एक साधू भेटले. त्यांची अवस्था जाणून ते म्हणाले, बाळ, तुम्ही कोण आहात? चिंताव्याकुळ होऊन कुठे चालला आहात? तुमच्या डोळ्यात हे अश्रू का? रडू नका. मला सर्व काही सविस्तर सांगा. तेव्हा साधूंचे ते सांत्वनपर मृदू बोल ऐकून त्वष्टाकुमारांना गलबलून आले. त्यांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, मला मोठी चिंता लागून राहिली आहे. तिचे निवारण करा. मला मार्ग दाखवा. माझ्या गाठीशी काहीतरी पूर्वपुण्याई होती, म्हणूनच या निर्मनुष्य अरण्यात तुमच्यासारख्या तपस्व्यांचे दर्शन झाले. तुमच्या दर्शनाने मला धीर आला आहे. मी तुम्हाला शरण आहे. माझी बाजू सांभाळा. स्वीकारलेले गुरुकार्य होत नाही म्हणून मी व्यथित झालो आहे. साधूंनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले. त्यांच्या पाठीवरून मायेने हात फिरवला. त्यांना अभय दिले. त्यांच्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतला व म्हणाले, बाळ, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. त्याने तुमचे कार्य होईल. तुम्ही काशीक्षेत्री जा. ते अत्यंत पवित्र आणि प्रभावी शिवपीठ आहे. तिथे विश्वेश्वरांची आराधना करा. ते शंभू महादेव अतिशय कृपाळू आणि शीघ्र प्रसन्न होणारे दैवत म्हणून प्रसिद्ध आहेत.
त्यांच्याच कृपाप्रसादाने ब्रह्माजींना सृष्टीनिर्मितीचे आणि भगवान विष्णूंना तिचे पालन करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. मग त्या साधूंनी त्वष्टाकुमारांना काशीक्षेत्राचे महात्म्य नीट समजावून सांगितले. तेव्हा ते म्हणाले, हे अवधूत, मी तर अरण्यात आहे. श्रीक्षेत्र काशी कुठे आहे तेही मला माहीत नाही. मग मी काय करू? तुम्हाला तुमची कामे असू शकतात म्हणून तुम्ही मला तिथे न्या असेही मी सांगू शकत नाही. साधू म्हणाले, एवढेच ना, मी तुम्हाला तिथे नेतो. तुमच्या निमित्ताने मलाही यात्रा घडेल. काशीक्षेत्री जाणे घडले नाही तर मनुष्यजन्म व्यर्थ समजावा. मग त्यांनी त्या शिष्यांना योगसामर्थ्याने तत्काळ काशीक्षेत्री नेले. तिथे गेल्यावर तिथे स्थापन करण्यात आलेल्या शिवलिंगाचे कोणत्या क्रमाने दर्शन घ्यावे ते समजावून सांगितले. म्हणाले, प्रथम मणिकर्णिकेत स्नान करून विनायकांचे व पांचाळेश्वरांचे दर्शन घ्यावे. महाद्वारातून विश्वेश्वरांचे दर्शन घेऊन पुन्हा गंगातीरी यावे. मणिकर्णिका तीर्थात स्नान करून मणिकर्णिकेश्वरांची पूजा करावी. तिथून पुढे कलंबेश्वर, वासुकीश्वर, पर्वतेश्वर, गंगाकेशव, ललितादेवी, जरासंधेश्वर, सोमनाथ, शूळकंठेश्वर, वाराहेश्वर, ब्रह्मेश्वरी, अगस्तेश्वर, हरिहरेश्वर, वैजनाथ, ध्रुवेश्वर, गोकर्णेश्वर, हाटकेश्वर, आस्तिशेप, तटाकेश्वर, किंकरेश्वर, भारभूतेश्वर, चित्रगुप्तेश्वर, पाशुपतेश्वर, पितामहेश्वर, कल्लेश्वर, चंद्रेश्वर, विश्वेश्वर, विघ्नेश्वर, अग्नीश्वर, नागेश्वर, हरिचंद्रेश्वर, चिंतामणी विनायक, सोमनाथ विनायक, वशिष्ठ वामदेव, त्रिसंध्येश्वर, विशालाक्ष, धर्मेश्वर, विश्वबाहू, आशाविनायक, रुद्रादित्य, चतुर्वक्त्रेश्वर, ब्रह्मेश्वर, मनप्रकामेश्वर, ईशान्येश्वर, चंडीश्वर, भवानीशंकर, धुंडीराज, राजराजेश्वर, लागुलेश्वर, नकुलेश्वर, परान्नेश्वर, परद्रव्येश्वर, पाणिग्रहणेश्वर, गंगेश्वर, मोरेश्वर, ज्ञानेश्वर, नंदिकेश्वर, निष्कलंकेश्वर, मार्कंडेयेश्वर, असुरेश्वर, तारकेश्वर, महाकाळेश्वर, महेश्वर, मोक्षेश्वर, वीरभद्रेश्वर, अविमुक्तेश्वर, पंचविनायक, आनंदभैरव अशी अंतर्गृहाची यात्रा करून पुन्हा काशी विश्वनाथांचे दर्शन घ्यावे. तेथील मुक्तिमंडपात उभे राहून अंतर्गृह्ययात्रेय यथावद्या मया कृता न्यूनातिरिक्तया शंभू प्रीयतामनया निभुम हा मंत्र म्हणावा. त्यानंतर विश्वनाथांना नमस्कार करून काशीतील दक्षिण मानस यात्रा करावी. आधी मणिकर्णिका तीर्थात स्नान करावे. मग विश्वनाथांची पूजा करून यात्रेचा संकल्प करावा. यात्रा आरंभी मोदादी पंचविनायकांचे दर्शन घ्यावे. मग पुढीलप्रमाणे लिंगांचे दर्शन घ्यावे. धुंडीराज, भवानीशंकर, दंडपाणी आणि विशालाक्ष. मग धर्मकूपात स्नान व श्राद्धादी विधी करून अनुक्रमे धर्मेश्वर, गंगाकेशव, ललितादेवी, जरासंधेश्वर, सोमनाथ, वराहेश्वर, दशाश्वमेधतीर्थ, दशाश्वमेघेश्वर, प्रयागतीर्थ, प्रयागेश्वर, शीतलेश्वर, बंदीदेवी, सर्वेश्वर, तिळभांडेश्वर, रेवाकुंड, मानसकुंड, मानसेश्वर, केदारकुंड, केदारेश्वर, गौरीकुंड, वृद्धकेदारेश्वर, हनुमंतेश्वर, रामेश्वर, कृमिकुंड, सिद्धेश्वर, स्वप्नकुंड, स्वप्नेश्वर, संगमतीर्थ, संगमेश्वर, लोलार्ककुंड, गती प्रदीप्तेश्वर, आर्कविनायक, पराक्षरेश्वर, सन्निहत्यकुंड, कुरुक्षेत्रकुंड, अमृतकुंड, दुर्गाविनायक, चौसष्ट योगिनी, कुक्कुटद्विज यांचे दर्शन घ्यावे. कुक्कुटद्विजांना वंदन करून पुढील मंत्र म्हणावा. वाराणस्या दक्षिणे भागे कुक्कुटो नाम वै द्विजः तस्य स्मरणमात्रेण दुःस्वप्न सुस्वप्नो भवते. तिथून गोबाई, रेणुका, शंखोद्वारकुंड, शंखविष्णू, कामाक्षीकुंड, कामाक्षीदेवी, अयोध्याकुंड, सीताराम, लवांकुश, लवांकुशकुंड, लक्ष्मीकुंड, लक्ष्मीनारायण, सूर्यकुंड, सांबादित्य, वैद्यनाथकुंड, वैद्यनाथ, गोदावरीकुंड, गौतमीश्वर, अगस्तिकुंड, अगस्तेश्वर, शुक्रकुंड, शुक्रेश्वर, अन्नपूर्णा, धुंडीराज, ज्ञानकुंड, ज्ञानेश्वर, दंडपाणी व आनंदभैरव या क्रमाने दर्शन घेऊन विश्वनाथांच्या मंदिरात जावे. अशा क्रमाने दक्षिण मानस यात्रा पूर्ण होते. ही यात्रा करताना कुंडामधील जलाने स्नान करून मगच त्या सन्निध अधिष्ठित असलेल्या देवतेचे दर्शन घ्यावे. त्यानंतर उत्तर मानस यात्रा करावी. प्रथम पंचगंगा संगम तीर्थात गंगा, यमुना, सरस्वती, किरण आणि धूतपापा स्नान करावे. तिथून अनुक्रमे बिंदुमाधव, नृसिंह, मंगळागौरी, गभस्तेश्वर, मयूखादित्य यांचे पूजन करून विश्वेश्वरांचे दर्शन घ्यावे. मुक्तिमंडपात उत्तर मानस यात्रेचा संकल्प करून यात्रेस निघावे. मग अनुक्रमे आदित्य, अमकर्देश्वर, पापभीश्वर, नवग्रह, काळभैरव, क्षेत्रपाळ, काळकुंड, काळेश्वर, हंसतीर्थ, कृत्तिवासेश्वर, शंखकुंड, रत्नेश्वर, सीतेश्वर, दक्षेश्वर, चतुर्कवक्त्रेश्वर, वृद्धकाळकुंड, काळेश्वर, अपमृत्युश्वर, मंदाकिनी तीर्थ, मध्यमेश्वर, जंबुकेश्वर, वक्रतुंड, दंडखातकुंड, भूतभैरव, ईशान्येश्वर, जैगीषव्यगुहा, घंटाकुंड, वासेश्वर, कंदुकेश्वर, ज्येष्ठकुंड, ज्येष्ठेश्वर, सप्तसागरतीर्थ, वाल्मिकेश्वर, भीमलोटा, भीमेश्वर, मातृपितृकुंड, पिशाचमोचनतीर्थ, कपर्देश्वर, कर्कोटकुंड, कर्कोटेकेश्वर, ईश्वरगंगातीर्थ, अग्नीश्वर, चक्रकुंडतीर्थ, उत्तरार्क, मत्स्यादोरककुंड, ओंकारेश्वर, कपिलेश्वर, ऋणमोचनतीर्थ, पापविमोचनतीर्थ, कपालविमोचनतीर्थ, कुलस्तंभ, वैतरणीतीर्थ, कपिलधारातीर्थ, वृषभध्वज, ज्वालानृसिंह, वरुणासंगमतीर्थ, केशवादित्य, आदिकेशव, प्रल्हादतीर्थ, प्रल्हादेश्वर, त्रिलोचनेश्वर, असंख्यातेश्वर महादेव, द्रुपदेश्वर, गंगेश्वर, यमुनेश्वर, सरस्वतीश्वर, काम्यतीर्थ, कामेश्वर, गोप्रतातीर्थ असे भ्रमण करत पुनश्च पंचगंगा संगमतीर्थी यावे. तिथे स्नान करावे. मग मणिकर्णिका तीर्थात स्नान करून जलाशायी हनुमंत, मोदादी पंचविनायक, अन्नपूर्णा, धुंडीराज, ज्ञानकुंड, ज्ञानेश्वर, दंडपाणी, पंचपांडव, द्रौपदी, द्रुपदविनायक, आनंदभैरव आणि अविमुक्तेश्वर यांचे दर्शन घेऊन पुन्हा विश्वनाथांच्या मंदिरात जावे. अशा प्रकारे उत्तर मानस यात्रा पूर्ण होते. त्यानंतर विश्वनाथांना वंदन करून पुढीलप्रमाणे प्रार्थना करावी. उत्तर मानस यात्रेय यथावद्या मया कृता न्यूनतिरिक्तया शंभू प्रियता मनया विभुम. मग साष्टांग नमस्कार करून पंचक्रोशीतील पवित्र स्थानाची यात्रा करावी. सिद्ध म्हणाले, नामधारक, गुरुचरित्र श्रवण करण्याची तुमची अवस्था पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुम्हाला चारही पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय एक्केचाळीसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.